The Vidarbha co-op marketing federation नागपूरच्या जिनिंग प्रेसिंग अचलपूर येथील वजन काट्यावर वजन करण्यासाठी टाईल्स भरलेला ट्रक आला असता वजन होण्यापूर्वीच काट्यावरील लोखंडी प्लेट जीर्ण झाल्याने वजन काट्यात घुसून फसल्याची घटना बुधवारी दुपारी घडली. मिळालेल्या माहितीनुसार Paratwada अमरावती मार्गावरील बस स्थानकानजीक the Vidarbha co-op marketing federation नागपूरच्या जिनिंग प्रेसिंग अचलपूर येथील जुना वजन काटा असून बरेच मालवाहू वाहने येत वाहनात भरलेल्या मालाचे वजन करतात. नेहमीप्रमाणे शरद टाईल्स Paratwada यांच्याकडे टाईल्स घेऊन आलेला ट्रक क्रमांक GJ 36 V 5464 वजन काट्यावर आला असता वजन पूर्वी होण्याआधीच ट्रकचा शेवटचा पूर्ण भाग वजन काट्याच्या आत घुसला. ट्रकमध्ये अंदाजे 25 टन माल असताना क्षमतेपेक्षा जास्त वजन असलेले वजन काटा जीर्ण झाल्याने घटना घडली. याची माहिती मिळू शकली नाही. दुर्दैवाने ट्रक चालकास काही इजा झाली नाही. सदर घटनेने शासकीय the Vidarbha co-op marketing federation नागपूरच्या जिनिंग प्रेसिंग अचलपूर येथील वजन काट्यासह संबंधितांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. Nitin Durbhade, the sting operation news, Paratwada.